गंगापूर शहरातील विविध मागण्यांसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. मागण्यांचं निवेदन मुख्याधिकारी संतोष आगळे यांना सादर करण्यात आलं.
गंगापूर शहरातील प्रधानमंत्री घरकुल लाभार्थ्यांना स्वतःची मालकीची जागा उपलब्ध करून देण्यासाठी विलंब करणाऱ्या ठेकेदाराची चौकशी करून अर्धवट बांधकाम तात्काळ चालू करण्यात यावे आणि ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी. बंद पडलेले सार्वजनिक शौचालय प्रत्येक वॉर्डामध्ये दुरुस्त करून शहरातील नागरिकांची गैरसोय थांबवावी आणि शहरामध्ये सर्वे करून ज्या व्यक्तीला स्वतःचं शौचालय नाही अशा लोकांना शौचालय बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून द्यावे. जिल्हा परिषद शाळेवर नागरिकांकडून कचरा टाकला जात असून त्यामुळे शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या दुर्गंधीमुळे आरोग्य धोक्यात आलं असून कचरा फेकणाऱ्या नागरिकांविरोधात कारवाई करून परिसर स्वच्छ करण्यात यावे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचे संरक्षण भिंतीचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असून ठेकेदाराचं बिल अदा करू नये. बंद पडलेले जलशुद्धीकरण केंद्र चालू करून शुद्ध पाणी पुरवठा करावा. तसेच कचरा डेपो समोरील गायरानात आदिवासींना घरकुल बांधून देण्यात यावे. यासह आदी मागण्यांसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष काकासाहेब गायकवाड, महासचिव बाबा भिवसेने, मनीषा साळुंके, संजय निकम, चंद्रकांत रुपेकर, शकील शेख, अब्बूचा, सुरेश शिंगारे, आनंद भिवसने, ज्योती नवले, सुरेश खंडागळे, नारायण फुलारे, नवनाथ नरवडे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.
समर्थ मल्टीबीजवाल्यांनी नगर परिषद थ्रू तुम्हाला आम्ही न पी एम आवास योजनेत घर बांधून देतो असं सांगितलं आणि आमच्याकडून ऐंशी ऐंशी हजार रुपये घेतले आणि तुम्हाला दिवाळीपर्यंत लगेच दोन महिन्याच्या आत आम्ही ते घर तयार करून देतो म्हणे पैसे घेऊस तर. आणि दोन वर्ष होऊन गेले, अजून काहीच नाही, प्लास्टर नाही, काहीच नाही. तर आम्ही आम्हाला असं वाटतं लवकरात लवकर ते आमचे घर आम्हाला आमच्या ताब्यात मिळण्यात यावं.
प्लस्टर नाही म्हणजे घरकुल भेटलं का तुम्हाला? प्लस्टर मग प्लस्टर कसं म्हणता तुम्ही?
नाही भेटलं, नाही भेटलं. म्हणजे कुठलंच काम झालं नाही त्या घराचं. त्यांनी पैसे घेऊन कुठलंच काम केलं नाही.
हां हां बरं
आम्हाला असं सांगितलं बा दोन वर्ष दोन महिन्यात तुम्हाला तुमचे घरं तयार करून देतो आम्ही, आणि आता दोन वर्ष होऊन गेले, अजून काहीच काम नाही झालं.
बरं, तुम्ही च पैसे कसं दिले ते? चेकने दिले ते?
आम्ही चेकद्वारे पैसे दिले.
R T G S
R काही नाही आर टी जी S
हा ठीक.
R T G S चेकद्वारे दिले.
मारलं, काही नाही चेकद्वारे पैसे दिले.
हं.
मल्टीबीजवाल्यांनी दहा दहा हजारच्या पावत्या भरायला लावल्या अ, घरांसाठी.
कशाच्या?
घरकुले.
घरकुल दे देण्यात यावं तुम्हाला असं म्हणून त्यांनी दहा दहा हजारच्या पावत्या फाडल्या आणि नंतर पुन्हा परत ऐंशी ऐंशी हजार रुपये त्यांनी आम्हाला भरायला लावले ते घरासाठी आणि तुम्हाला दिवाळीपर्यंतच देऊ असं म्हटले ते.
हां,
आता आमचे दोन दोन वर्ष होत आले पैसे.
दोन दोन.
मी घरकुल संदर्भात बोलते का आज अ, नगरपालिकेच्या स- लोकांनी आमच्याकडून ऐंशी ऐंशी हजार रुपये घेतले. ते सदोतीस लोकांनी ऐंशी ऐंशी हजार रुपये भरलेले.
कशाचे ऐंशी घेतले तुमच्याकडून?
जागेचे, घरकुलाचे. तिथे घरं बांधलेले ना, तर ते अ, त्यांनी आमच्याकडून ऐंशी ऐंशी हजार रुपये घेतले, घरं तुम्हाला देऊ म्हणून बनवून.
काय म्हणून घेतले? हं. काय म्हणून घेतले? कोणा घेतले?
अ, ते आज सॉरी राम पवार सर म्हणून, ते समर्थ मल्टीबीज कंपनीचे एजन्सी.
समर्थ मल्टीबिझ.
म्हणजे घरकुल मंजूर करण्यासाठी तुमच्याकडनं घेतलं का?
हो.
बरं, मग आता तुम्हाला किती पैसे भेटले? घरकुल किती क काम झालं?
काम आता त्याचं प्लास्टर वगैरे बाकी आहे, दरवाजे बाकी आहे, खिडक्या बाकी आहे, फरशी बाकी आहे, म्हणजे सगळंच काम समजा बाकीच आहे अजून, फक्त भिंती उभा आहे.
कि किती?
आणि आम्हाला ते दोन महिन्यामध्ये पूर्ण करून दे.